नमस्कार, हॅलो फ्रेंड्स. आज माझं थोडंसं संध्याकाळचं जेवण जास्ती झालंय. मी बाहेर गेले होते पार्टीसाठी, तर ते जेवण पचवण्यासाठी वज्रासनात बसणे हा एक उपाय असतो. वज्रासनात बसल्यानंतर आपलं डायजेशन प्रोसेस फास्ट होते, इंटेस्टाईन स्टिम्युलेट होतात. आणि वज्रासनात बसण्याची पद्धत आहे, या पद्धतीने तुम्ही वज्रासनात बसू शकता किंवा तुमच्या टाचा अशा पद्धतीने करून तुम्ही वज्रासनात बसू शकता. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास आहे किंवा तुम्ही या पद्धतीने वज्रासनात बसू शकत नाही, तर तुमच्यासाठी एक ट्रिक आहे. तुम्ही उशी खाली ठेवून त्यावर तुमचे दोन्ही पाय या पद्धतीने ठेवायचे आणि तुम्ही आरामात वज्रासनात बसू शकता. याही प्रोसेसमध्ये तुमचे इंटेस्टाईन स्टिम्युलेट होतात आणि डायजेशन प्रोसेस फास्ट होते. जर तरीही तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास जाणवत असेल, गुडघ्यात डिस्कम्फर्ट असेल, तर अजून एक उशी तुमच्या पोटरीच्या आणि मांडीच्या मध्ये ठेवायची आहे आणि बसायचं आहे. या पद्धतीने जर 10 मिनिटं तुम्ही वज्रासनात बसलात तर नक्कीच तुमचं डायजेशन सुधरेल आणि फॅट ॲब्झॉर्प्शन फास्ट होईल. Thank you.